महाराष्ट्र राज्यात कार्यक्षेत्र असलेली जुन्नर येथील महात्मा फुले विचार मंच या संस्थेची तेरावी वार्षिक बैठक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नारायणगाव येथील कलासागर मंगल कार्यालयामध्ये संपन्न झाली. महात्मा फुले विचार मंच ही महाराष्ट्र राज्यात कार्यक्षेत्र असलेली, गेल्या चौदा वर्षात कार्यरत असलेली सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रात कार्यरत संस्था आहे. संस्थेचे सर्वप्रथम माळी समाजातील मुलांसाठी वधूवर सूचक मेळावे आयोजित केले होते व त्या मेळाव्यांच्या माध्यमातून अनेक युवक युवतींचे संसार उभे राहण्यास मदत झाली आहे. तसेच मागील दोन वर्षापासून सर्व जातीय वधूवर सूचक मेळावा आयोजित करून सर्व समाज घटकांना एक प्रकारे एकत्र आणून सामाजिक सलोखा टिकून न्याय देण्याचं कार्य महात्मा फुले विचार मंच संस्था करत आहे. संस्थेचे गेली चौदा वर्ष व विशेषतः कोरोना कालावधीमध्ये मोठे भरीव योगदान आहे. राज्यात विविध जिल्ह्यातील ओढवलेल्या आपत्तीवेळी संस्था धावून जाते. त्यामध्ये साताराची पूरपरिस्थिती असो किंवा जुन्नर तालुकामध्ये ऊस कामगार लोकांचे जळीत वेळी संस्थेनं संसारोपयोगी वस्तू, शालेय मदत, अन्नधान्य, आर्थिक मदत नेहमीच केली आहे. कोरोना कालावधीमध्ये तेहतीस हजार शिवभोजन थाळीचे शासनाला भरून व जवळजवळ शेकडो खाट व बेड, सॅनिटायझर व ऑक्सिजन मशीन, मास्क व कोविड किट लेण्याद्री कोविड सेंटरला मोफत भेट एक वेगळा आदर्श संस्थेनं घालून दिला. आदिवासी भागातील अनुसूचित जमातीमधील शेकडो मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाला हातभार लावणारी संस्था नेहमीच नागरिकांच्या मनावर प्रतिबिंबित होत असते. संस्था नोंदणीकृत असून आर्थिक रूपी क्षमता चांगली असल्याचं कार्याध्यक्ष आत्माराम संते यांनी तेज तुफानशी बोलताना सांगितलंय व लवकरच महात्मा फुले विचार मंचची स्वतःची ऑफिसची जागा खरेदी करणार असल्याचा मानस असल्याचं बोललं जात आहे. तसेच सोळा नोव्हेंबर रोजी रविवारी सर्व जातीय वधूवर सूचक मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. यावेळी अध्यक्ष सचिन वराडी, उपाध्यक्ष संतोष भुजबळ, कार्याध्यक्ष आत्माराम संते, सचिव हेमंत कोल्हे, खजिनदार Shivdas Vidhate, Suresh Sheth Varadi, Dnyaneshwar Kolhe, M D Nana Bhujbal, all India सैनिक माळी सेवा समाजाचे संदीप नाईक, संचित कोल्हे, संजय कानडे, सुभाष डोके, भरत नाईक, लक्ष्मण मंडलिक, दत्तात्रय मस्के, रवींद्र माळी व महात्मा फुले विचार मंचचे शेकडो सभासद बैठकीला उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मण मंडलिक सरांनी केले. आभार हेमंत कोल्हे यांनी मानले. मुख्य संपादक अय्यूब शेख, नारायणगाव, पुणे.
विचार मंचाची आज सर्वसाधारण वार्षिक सभा या ठिकाणी संपन्न झाली. सन्मान्य अध्यक्ष सचिनजी वराडे असतील, कार्याध्यक्ष आत्मारामजी संते असतील किंवा उपाध्यक्ष संतोष शेठ वराडे असतील, खजिनदार शिवदासजी विधाटे असतील व सर्व कार्यकारिणी सदस्य, सभासद यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची ही सभा संपन्न होत असताना गेले तेरा वर्ष महात्मा फुले विचार मंच विविध प्रकारे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आतापर्यंत आपल्या सर्वांना ज्ञात आहे, कोरोना काळामध्ये अतिशय उल्लेखनीय काम महात्मा फुले विचार मंचाच्या वतीनं त्या काळामध्ये झालं. लेण्याद्री सारख्या ठिकाणी कोविड सेंटर होतं, त्या कोविड सेंटरला शंभर बेड, त्याचप्रमाणे हवेचे ऑक्सिजनसाठी आपण त्या ठिकाणी मदत केली होती. त्याचप्रमाणे वाफेचं मशीन आपण त्या ठिकाणी दिलं होतं. त्याचप्रमाणे कोल्हापूर, सांगली या ठिकाणी ज्या वेळेला पूर आला आणि त्या महापुराच्या माध्यमातून या ठिकाणी चारा असेल किंवा वस्तू असेल, वस्तू स्वरूपात सुद्धा महात्मा फुले विचार मंचाने अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आणि गेले तेरा वर्ष सातत्यानं वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून महात्मा फुले विचार मंच काम करत असताना खऱ्या अर्थानं आज जी वधूवरच्या माध्यमातून दोघांना एकत्र आणून विवाह जमवण्यासाठी जे मीडियम मीडियम म्हणून महात्मा फुले काम करत आहे आणि त्या महात्मा फुले विच वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही आपल्या परिसरातील म्हणजे जुन्नर तालुका असेल, खेड असेल, जुन्नर असेल, या विविध तालुक्यामधून खऱ्या अर्थानं विविध क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय काम करणारे जे व्यक्तिमत्व असतील त्यांना आपण विविध प्रकारचे पुरस्कार, मग सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, या क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा सन्मान आणि एक पुरस्कार आपण देऊन सन्मानित करत असतो. म्हणजे एक कौतुकाची थाप महात्मा फुले विचार मंचाच्या माध्यमातून आपण त्या व्यक्तिमत्वांना देत असतो. आणि भविष्य काळात सुद्धा अशाच प्रकारचे सातत्याने सामाजिक उपक्रम, त्याचप्रमाणे या मागे सुद्धा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून किंवा शाळा असतील या ठिकाणी सुद्धा महात्मा फुले विचार मंचाने चांगल्या प्रकारचं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते सातत्य पुढे ठेवत याही वर्षी सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महात्मा फुले विचार मंचाच्या वतीनं राज्यस्तरीय वधूवर मेळ्याचं आयोजन कलासागर मंगल कार्यालय या ठिकाणी केलेलं आहे. मी आवाहन करतो की आपण हे सर्व समाज बांधवांनी किंवा समाजाव्यतिरिक्त सर्व जाती धर्मातील मंडळींनी सुद्धा या वधूवर मेळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी त्यांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी आजचा अतिशय चांगल्या पद्धतीने वार्षिक सभा संपन्न झाली. त्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं, पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो.